नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने होता, येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये झालेली घट जा जा त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये झालेली वाढ याच्यावरती आपला आजचा व्हिडिओचा विषय असणार आहे. महाराष्ट्रात सध्या परिस्थितीला सोयाबीन चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपयापर्यंत सगळीकडे विकली जात आहे. मागील काही दिवसांचा अंदाज जर घेतला तर सध्या आवक कमी झाल्यामुळे बाजारामध्ये तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. आता बघा पहिली बाजारपेठ जी आहे या ठिकाणी आज छत्तीस रुपये सरासरी बाजारभाव आज आपल्याला महाराष्ट्रात मिळालेला आहे. काटोलचा विचार केला तर छत्तीस रुपये. त्यानंतर सरासरी जर बघितलं तर आज थोडासा काटोलमध्ये एक्केचाळीसशे एक्केचाळीस रुपये सर्वाधिक बाजारभाव, अमरावती एकोणचाळीसशे पंच्याऐंशी रुपये सर्वाधिक बाजारभाव, अहमदनगर चार हजार दोनशे पंच्याऐंशी इतका सर्वात जास्त बाजारभाव, नागपूर चार हजार एकशे ब्याऐंशी रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधल्या सोयाबीन आवक, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, त्यानंतर सरासरी बाजारभाव ती किंवा व इतर कांदा असेल, सोयाबीन असेल यांच्या बाजारभावाविषयी माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. बघा सोयाबीनचा बाजारभावामध्ये पहिला जो बाजारभाव आहे अंजनगाव सुर्जी या ठिकाणी आज अकरा हजार सहाशे एवढी आवक आलेली होती. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार दोनशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव एकोणचाळीसशे रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठांचा विचार जर केला तर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जी आहे उदगीर. उदगीर या ठिकाणी आज चार हजार आठशे क्विंटल एवढी आवक आलेली होती. सर्वात कमी बाजारभाव चार हजार रुपये, कमाल दर होता चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आपल्याला दिसत आहे चार हजार पन्नास रुपये. उदगीरचा विचार जर केला तर उदगीर या ठिकाणी आवक म बऱ्याच प्रमाणामध्ये घटलेली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये इथं आवक भरपूर आलेली होती, बाजार स्थिर होता. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा वरोरा, पंचेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. छत्तीसशे रुपये किमान बाजारभाव, एकोणचाळीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव व सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो अडतीसशे रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. वरोराचा विचार जर केला तर वरोरामध्ये बऱ्याच ठिकाणी आवक घटल्यामुळे बाजारभावामध्ये तेजी आहे. आता सोयाबीन मार्केटमध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा घटक असतो आवक आणि मागणी. त्याच्यानंतर बुलढाणा तीनशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे. चार हजार पन्नास सर्वाधिक बाजारभाव, छत्तीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वात जास्त जो सरासरी बाजारभाव विकलेला आहे अडतीसशे पंचवीस रुपये. महाराष्ट्रातील सोयाबीनचा बाजारभाव हा बऱ्यापैकी इंदोर मार्केटवरती डिपेंड असतो. इंदोर मार्केट जसा मूव्ह होतोय त्याच्यानुसार बाजार चेंज होतो. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.